उरण तालुक्यातील कळंबुसरे गावचे सामाजिक, राजकीय, धार्मिक क्षेत्रात सर्वांगीणपणे निस्पृह राहून कार्य करणारे कैलासवासी वसंत भास्कर राऊत यांना आदर्श ग्रामोद्धार प्रियदर्शनी मंडळ ग्रामस्थ यांनी भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. यावेळी रायगड भूषण प्राध्यापक LB Patil, माजी जिल्हा परिषद सदस्य महेंद्र ठाकूर, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष विनोद म्हात्रे, RK Mhatre, Gajanan Gaikwad, Mahesh Bhoir, Bhalchandra Bhoir, Anant Mhatre, Ramdas Jadhav इत्यादी वक्त्यांनी राऊत यांच्याविषयी आठवणी आणि केलेल्या समाज उपयोगी कार्याचा गौरवपर उल्लेख करून श्रद्धांजली वाहिली. नवरात्री उत्सव, नाटकाचे दरवर्षी प्रयोग, होलिकास्तव, कवी संमेलने, कृष्ण जन्मोत्सव आणि येणारे प्रासंगिक कार्यक्रम संपन्न करण्यात ते धडपडे व्यक्तिमत्व होते, यांचा उल्लेख सर्व वक्त्यांनी केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी केले. यावेळी सरपंच उर्मिला नाईक, उपसरपंच सारिका पाटील, सुनील पाटील, नाट्यक्षेत्रातील सदानंद भोईर, उन्मेष भोईर, विक्रांत पाटील, सीताराम भोईर यांची प्रमुख उपस्थिती होती. महाराष्ट्र वेदभूमीसाठी अजय शिवकर, उरण.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.